या मराठा आंदोलनावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी सरकारवर निशाणा साधलाय. सरकारकडून एकही प्रतिनिधी चर्चेस आला नाही, ही सरकारची भूमिका योग्य आहे का, असा सवाल रोहित पवारांनी विचारलाय. पाहूयात रोहित पवारांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे. मराठा आंदोलनाचा आज पाचवा दिवस आणि तो पाचवा दिवस असूनही आंदोलकांशी संवाद साधण्यास, चर्चा करण्यास सरकारकडून एकही प्रतिनिधी येत नसेल किंवा तोडगा काढण्याचा प्रयत्न होत नसेल तर सरकारची ही भूमिका योग्य आहे का? गेल्या वेळेस निवडणुका होत्या तर 10-10 मंत्री यायचे आणि आता मात्र आंदोलकांना वाऱ्यावर सोडतायत. एकीकडे आंदोलकांशी चर्चा करायची नाही आणि दुसरीकडे मात्र जाणून बुजून आंदोलन बदनाम करून आंदोलनाची सहानुभूती कमी करण्यासाठी कटकारस्थानं रचायची, नरेटिव्ह सेट करायचा, हे सरकारमधील काही नेत्यांना शोभतं का? आंदोलक युवांना विनंती आहे, चुकूनही चूक करू नका, कारण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार केवळ संधी शोधतंय. तर असं ट्विट Rohit Pawar यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. सर्वांनी शांतता ठेवत नियम पाळायलाच हवेत. सरकारनेही केवळ बघ्याची भूमिका न घेता चर्चा करत तत्काळ तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. मुख्यमंत्री गणपती दर्शनात व्यस्त आहेत, एक उपमुख्यमंत्री गावाला जाऊन बसलेत तर दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा पत्ताच नाही. एवढा संवेदनशील प्रश्न असताना हे सरकार अजूनही झोपेचं सोंग का घेत आहे, असा सवालही Rohit Pawar यांनी विचारलाय.
Zee 24 Taas.